नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सर्वांचं या ठिकाणी डबल OOAcademy Pune स्वागत आहे. तर या ठिकाणी आज आपण पाहणार आहे अंतर्गत भरती यांच्यासाठी सिलेबस. तर या ठिकाणी अंतर्गत भरती तुमच्यापैकी बऱ्याच अंगणवाडी सेविका आहेत, तुम्हाला माहीतच आहे की या ठिकाणी पाचशे वीस पदांची एक जाहिरात येणार आहे. किती? पाचशे वीस पदांची जाहिरात येणार आहे आणि या पाचशे वीस पदांच्या जाहिरातसाठी अंतर्गत भरतीसाठी सिलेबस काय आहे याची माहिती थोडक्यात आपण वयाचं सुद्धा तुम्हाला माहिती आहे तरी सुद्धा मी या ठिकाणी सांगतो. तर मित्रांनो लक्षात ठेवा, पाचशे वीस पदं जे येणार आहेत, तसंच या ठिकाणी जुनी अंतर्गत भरतीची सुद्धा अजून जाहिरात आलेली नाही, त्यामुळे यासाठीची वयाची पात्रता आपल्याला दिलेली आहे. या वयामध्ये जुन्या जी आरनुसार पंचावन्न वर्ष होती आणि जो नवीन जी आर आलेला आहे दोन हजार तेवीसचा, त्या जी आरनुसार पंचेचाळीस वर्ष वयाची मदत या ठिकाणी दिलेली आहे मुदत. मात्र आता ही जी आहे पंचावन्न वर्षाची डायरेक्ट यांनी पंचेचाळीसवर आणलेली आहे. तर याच्यावर यांनी काय केलेली आहे, कोर्टमध्ये केस टाकलेली आहे. काय केलेली आहे, कोर्टमध्ये केस टाकलेली आहे. त्यामुळे हे जे पद आहे या पदासाठीची जी पात्रता आहे पंचावन्नवरून एकदम दहा वर्ष कमी करता येत नसते. आणि आताचा जर विचार या ठिकाणी बघितला तर अंगणवाडी सेविकांसाठी जे सरकारने या ठिकाणी काही पावलं उचललेले आहेत त्यानुसार असं वाटते की हे जे वयाची मर्यादा आहे हे सुद्धा त्यांची वाढवलेली चुकीची आहे आणि कोर्टामध्ये ही केस या ठिकाणी जिंकू शकतात आणि मिनिमम पंचेचाळीस वर्ष न करता कमीत कमी पन्नास वर्षापर्यंत तरी या ठिकाणी व्हायला पाहिजे. नियम असा असतो की कोणताही बदल करायचा असेल तर ते अगोदरच्या परीक्षेच्या वेळेस तो बदल करायचा असतो. उदाहरणार्थ आता सेट परीक्षा जी आहे, सेट परीक्षा पुढच्या वर्षीपासून ऑफलाईन होत असल्यामुळे त्यांनी यावर्षीच अनाऊन्स केलेलं आहे की पुढच्या वर्षीची परीक्षा सॉरी पुढच्या वर्षी परीक्षा ऑनलाईन असणार आहे. म्हणजे ही शेवटची कशी असणार आहे, ऑनलाईन ऑफलाईन परीक्षा असणार आहे, त्यांनी अगोदरच सांगितलं. तसंच या ठिकाणी या नियमानुसार डायरेक्ट पंचावन्नचं पंचेचाळीसवर करणं हे कतही या ठिकाणी योग्य नसल्यामुळे कोर्टात केस आहे आणि ही केस तुम्ही नक्कीच जिंकणार अशी मला या ठिकाणी आशा आहे. मात्र तुर्तास तुमचं जे वयाची अट आहे दोन हजार तेवीसच्या जी आरनुसार पंचेचाळीस वर्ष पूर्ण व्हायच्या आत पंचेचाळीस वर्ष पूर्ण व्हायच्या आत असलेल्या सर्व अंगणवाडी सेविका, लक्षात ठेवा, सर्व अंगणवाडी सेविका ज्याच्यामध्ये अंगणवाडी मदतनीस यांचा जो अनुभव आहे तो मोजत नाहीत, अंगणवाडी मदतनीसचा जो जो अनुभव आहे तो अनुभव मोजत नसतात. तर या ठिकाणी आता आपण बघूया, कमीत कमी दहा वर्षाचा अनुभव तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक आहे आणि ज्यांना अजून दहा वर्ष पूर्ण झाले नाहीत त्यांनी सुद्धा आतापासून अभ्यास करायचा आहे. लक्षात ठेवा, कोणतीही स्पर्धा परीक्षा एखाद दोन दिवसामध्ये लागत नाही किंवा होत नाही. आणि ज्यांनी या ठिकाणी गेले कित्येक दिवस झाले अभ्यास करताय अशा सगळ्यांनी आपला अभ्यास चेक करायचा आहे की तुम्हाला मिनिमम एकशे साठ पेक्षा जास्त मार्क्स मिळतात का. ज्यांना एकशे साठ पेक्षा जास्त मार्क्स मिळत नसतील त्यांना त्यांच्याकडे दोन ऑप्शन सध्या मी अवेलेबल करून देत आहे. काय दोन ऑप्शन अवेलेबल करून देत आहे. नंबर एक ऑप्शन, आपण अभ्यासक्रम तर बघणार आहोत, एक ऑप्शन तर त्यांनी जो आहे अभ्यास वाढवा, काय करायचं आहे, अभ्यासाचा जो वेळ आहे तो या ठिकाणी वाढवायचा आहे. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीसाठी जर अभ्यासासाठी तुमचा स्कोअर साधारणतः शंभर असेल किंवा काही महिलांचा एकशे वीस असेल तर या ठिकाणी हा स्कोअर चेक करण्यासाठी डबल अकॅडमीनं तुम्हाला डिपार्टमेंटलची टेस्ट सिरीज आणि अंतर्गतची सुद्धा आणि सरळ सेवेची सुद्धा test series double academy Pune जे तुमच्यासमोर नाव दिसतंय या नावावर या टेस्ट सिरीजवर ॲपवर तुम्हाला टेस्ट सिरीज दिलेली आहे. ते टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करून तुमचा स्कोअर चेक करू शकता. किंवा एकशे वीस गुणांवाल्यांसाठी त्या म्हणजे ज्यांचा चेक नाही आहे त्यांना चेक करू शकता आणि ज्यांचा एकशे वीस त्यांच्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे तीन मार्ग आहेत. एक तर अभ्यास वाढवा. काय आहे अभ्यास वाढवा म्हणजे जर तुम्ही चार तास अभ्यास करत असाल तर सहा तास करा, आठ तास करा किंवा दहा तास करा, जेणेकरून तुम्हाला हा जो जादुई आकडा आहे किती एकशे साठच्या जादुई आकड्यापर्यंत तुम्ही पोहोचले पाहिजेत. मागच्या वर्षीचा कट ऑफ किती लागला होता त्याचा विचार तुम्हाला करायचा नाही. दुसरी गोष्ट या ठिकाणी तुमच्याकडे दोन नंबरचा ऑप्शन आहे की ज्यांनी अजूनही बॅचेस जॉईन केल्या नसतील, आपल्या ऑनलाईन बॅचेस आहेत, लाईव्ह क्लास असतात, रेकॉर्डेड लेक्चर असतात, टेस्ट सिरीज आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला नोट्स, ई बुक सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी अवेलेबल केलेल्या आहेत. अशा बॅचेस ज्यांच्या चालू असतील त्यांचा काही प्रॉब्लेम नाही, ज्यांच्या चालू नसतील तुम्ही रेग्युलर बॅच जॉईन करू शकता. काय करू शकता, रेग्युलर बॅच जॉईन करू शकता, जेणेकरून तुमचा जो स्कोर आहे एकशे वीसमधून एकशे तीस, चाळीस, पन्नास असा धीरे धीरे त्या ठिकाणी वाढवू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकानं प्रत्येक विषयाचे स्पेशल स्पेशल पुस्तकं तुम्ही काय मागवायचे आहेत, अन्यथा या ठिकाणी यश मिळत नाही. लक्षात ठेवा, तुमच्याकडे जर दोन हजार एकोणीसचं पुस्तक असेल आणि एकच पुस्तक असेल ज्यात सगळेच विषय आहेत तर असं पुस्तक वाचून तुमचा स्कोर हा एकशे वीसपेक्षा जास्त जाणारच नाहीये. त्यासाठी प्रत्येक विषयासाठी स्पेशल पुस्तक पुस्तक तुम्हाला वापरायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एकशे साठ जो स्कोर आहे तो पार पाडू शकता. तसंच तिसरी गोष्ट जर म्हणसाल तर या ठिकाणी आपण एक मेंटरशिप बॅच या ठिकाणी सुरू केलेली आहे की ज्या महिलांचा शेवटचा चान्स आहे. तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी की या स्पर्धा परीक्षेमध्ये चार चार पाच पाच सात सात वर्ष तुमच्यापैकी बऱ्याच महिलांनी दिलेल्या आहेत, काही महिलांनी दहा वर्ष सुद्धा दिलेले आहेत. दोन हजार पाचची सहा तीनची परीक्षा, तेराची परीक्षा, सोळाच्या परीक्षा दिल्या आहेत, मात्र त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे. अशांसाठी की ज्यांना आता शेवटचा चान्स आहे, परंतु तुमच्यामध्ये अभ्यास करण्याची हिंमत आहे किंवा तुमची शक्ती आहे की नाही मी अभ्यास करू शकतो शकते, तर अशा व्यक्तींसाठी आपली स्पेस स्पेशल मेंटरशिप शंभर टक्के सिलेक्शनवाली या ठिकाणी तिथपर्यंत नेऊन पोहोचवणारी आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी मेंटरशिप बॅच सुरू आहे. बघा, या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की बॅचमध्ये लेक्चर तुम्हाला तेच असतील, मात्र काही लेक्चर हे तुम्हाला वेगळे असतील. बॅचमधल्या टेस्ट सिरीज त्याच असतील, मात्र प्रत्येक टॉपिकनुसार, प्रत्येक विषयानुसार, प्रत्येक चॅप्टरनुसार टेस्ट सिरीज या ठिकाणी स्वतः तुम्हाला वेगळ्या असतील. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पेपर कसा सोडवायचा, पेपर कसा असतो, त्याचा अभ्यासक्रम दिला जाईल.
तुमच्याकडून डेली टेस्ट सिरीज सॉल्व्ह करून घेतल्या जातील. वैयक्तिक लक्ष तुमच्याकडून त्या ठिकाणी तुमच्याकडे दिलं जाणार आहे. तसंच तुमच्या अभ्यासाचं नियोजन, उदाहरणार्थ सोमवारी काय वाचायचं, या सोमवारी पहिल्या स्लॉटमध्ये काय वाचायचं, दुसऱ्या स्लॉटमध्ये काय वाचायचं, तिसऱ्या स्लॉटमध्ये काय वाचायचं, मंगळवारी काय वाचायचं, पहिल्या आठवड्यात काय वाचायचं, दुसऱ्या आठवड्यात काय वाचायचं, तिसऱ्या आठवड्यामध्ये काय वाचायचं, हे सगळं या ठिकाणी तुम्हाला काय करून मिळणार आहे. म्हणजे पूर्ण गायडन्स असणार आहे तुमचं. या ठिकाणी तुमचा आठवड्याचा फीडबॅक असणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओ कॉल, ऑडिओ कॉल सगळ्या गोष्टीच्या सुविधा या स्पेशल बॅचमध्ये तुम्हाला असणार आहेत. आणि विशेष म्हणजे ही बॅच एक दोन तीन महिने नसून सहा महिने बारा महिन्यापर्यंत तुमचा जो अभ्यासाचा I Q level आहे की जो आज शंभर आहे, काही जणांचा एकशे वीस आहे, तर हा जो अभ्यासाचा लेवल आहे हे मिनिमम एकशे साठ ते एकशे ऐंशीच्या आसपास तुमची काय घेऊन घेतल्या जाणार आहे. आणि हे घेऊन जाण्यासाठी स्टेप बाय स्टेप तुमच्या त्या अभ्यासामध्ये त्याच्यामध्ये काय वाढ होणार आहे. तर अशी स्पेशल मेंटरशिप बॅच आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा नाही तर मी अभ्यास करून घेणार आहे. तर अशी ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी नंबर तुमच्या समोरच आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक शंका असेल, तुमचं योग्य दिशा, तुमचं फीडबॅक वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी असणार आहेत. तुम्हाला काहीच करायचं नाही, मी जे सांगेल तेवढं फक्त करायचं आणि या स्कोअरपर्यंत पोहोचायचं आहे. तर या ठिकाणी आज आता आपण बघूया या ठिकाणी सरळ सेवेचा अभ्यासक्रम बघूया. तत्पूर्वी अंतर्गत साठीचा हा अभ्यासक्रम आहे. या ठिकाणी एकूण वेळ नव्वद मिनिटाचा असतो, निगेटिव्ह मार्किंग नसते. एकूण शंभर प्रश्न आणि शंभर मार्क या अंतर्गतसाठी तुम्हाला असतात. मराठी व्याकरण तुम्हाला वीस गुणांसाठी असते, वीस प्रश्न असतात. इंग्रजी व्याकरण दहा प्रश्न असतात दहा गुणांसाठी. सामान्य ज्ञान जी के ज्याला इतिहास, भूगोल, विज्ञान असते, तर या ठिकाणी हे असते वीस गुणांसाठी वीस प्रश्न. आणि बौद्धिक चाचणी ज्याच्यामध्ये वीस प्रश्न आणि वीस गुणांसाठी असते. असं टोटल हे जे चार चॅप्टर आहे हे सत्तर गुणांसाठी असतात. आणि I C D S हा जो टॉपिक आहे की जो तुम्हाला खास फुल स्कोअर मिळवून देऊ शकतो, तर हा स्पेशल टॉपिक तीस गुणांसाठी आहे, ज्याचे तीस प्रश्न असतात. लक्षात ठेवा, हे सर्व सोपी आहे. आता तुमचा कट ऑफ एकशे साठ लागतो की एकशे सत्तर लागतो ते आपण सांगू शकत नाही, कारण की तुमच्या उदाहरणार्थ आता उदाहरणार्थ एखादा जिल्हा आहे हिंगोली, हिंगोली जिल्ह्यामध्ये जर या ठिकाणी एस सीची एकच जागा असेल, परंतु त्या जिल्ह्यामध्ये एस सीच्या जर शंभर महिला असतील, किती त्या जिल्ह्यामध्ये एस सीच्या शंभर महिला असतील, तर मला सांगा त्या शंभर महिलामध्ये जी महिला हुशार असेल त्या हुशार महिलेला कमीत कमी एकशे साठ काय एकशे सत्तर सुद्धा मार्क्स पडू शकतात. मग अशा वेळेस तुमचा कट ऑफ हा एकशे सत्तर सुद्धा जाऊ शकते कदाचित. जी हुशार महिला असेल शंभर पैकी किंवा दोनशे महिला असतील, आता ते अर्ज डिपेंड आहे की किती अर्ज करतात, परंतु असं समजून चला की शंभरपेक्षा जास्त अर्ज एका एका जिल्ह्यामध्ये हमखास येतात, म्हणजे येतात साधारणतः शंभर ते दोनशे अर्ज प्रत्येक जिल्ह्यामध्ये एका जागेसाठी येतात. तर त्यामध्ये तुमचा पहिला एक जागा असेल तर पहिल्या एकमध्ये आल्या पाहिजेत, दोन जागा असेल तर पहिल्या दोनमध्ये तुम्हाला येणं आवश्यक आहे. तर अशा तऱ्हेने हा जो अभ्यासक्रम आहे पूर्ण तुम्हाला करून घेतला जाणार आहे. प्रत्येक टॉपिकची टेस्ट, नोट्स, ई बुक सगळं तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. आता आपण पाहणार आहे सरळ सेवा भरतीचा अभ्यासक्रम. काय पाहणार आहे?
सरळ सेवा भरतीचा अभ्यासक्रम पाहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला एकूण चार विषय असणार आहे. मराठी विषय असणार आहे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजी व्याकरण असणार आहे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य ज्ञान किंवा I C D S हा जो विषय असणार आहे पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि बौद्धिक चाचणी हा विषय पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण त्यामध्ये तुम्हाला असणार आहे. तर या ठिकाणी एकूण शंभर प्रश्न असणार आहेत, दोनशे गुण असणार आहे आणि या ठिकाणी मात्र अंतर्गत सारखं नव्वद मिनिटे वेळ नसून या ठिकाणी तुम्हाला एकशे वीस मिनिटाचा तुमचा काय वेळ असणार आहे, एकशे वीस मिनिटाचा वेळ वेळ असणार आहे. किती? एकशे वीस मिनिटाचा वेळ असणार आहे. त्यामुळे आपल्याला किती दोन तासामध्ये शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. किती? दोन तासामध्ये शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. तर यासाठी तुम्ही पुस्तकं इंग्रजीसाठी मराठी बाळासाहेब शिंदे, इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदे, जी केसाठी तात्याचा ठोकळा आणि वशे सर यांचे पुस्तक वापरू शकता. तसंच ज्यांच्याकडे वेळ कमी आहे ते आपल्या मराठीच्या नोट्स, इंग्रजीच्या नोट्स, जी केच्या नोट्स, I C D एसच्या नोट्स, बौद्धिक चाचणीच्या नोट्स घरपोच मागवू शकतात की तशी तुम्हाला त्या ठिकाणी काय सर्व्हिस उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसंच ज्यांना टेस्ट सिरीज घरपोच पाहिजे असतील ते घरपोच टेस्ट सिरीज सुद्धा मागवू शकतात. तर अशा प्रकारे तुमचा पेपर वन, तुमचा अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्हीचा अभ्यासक्रम आपण पाहिलेला आहे. तर सरळ सेवेसाठी या ठिकाणी पात्रता म्हणसाल तर तुमची पदवी या ठिकाणी तुम्ही पास असल्या पाहिजे. काय पदवी पास असल्या पाहिजे आणि तुमचं जे वय आहे खुल्या गटासाठी अडोतीस वर्ष, खुल्या गटासाठी अडोतीस वर्ष आणि मागासवर्गीयसाठी त्रेचाळीस वर्ष, दिव्यांगासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्हाला किंवा भूकंप प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणी काय असणं आवश्यक आहे. अशा तऱ्हेने जर तुम्ही योग्य अभ्यास केला तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्कसुद्धा मिळू शकतील आणि तुम्ही त्या टार्गेटपर्यंत सुद्धा पोहोचू शकता. काही जर तुम्हाला प्रश्न असतील तर माझा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही मला ऐंशी दहा एक नंबर त्याच्या ठिकाणी मला कॉल करा आणि माहिती विचारू शकता. लक्षात ठेवा, आता उशीर करू नका, कारण की आता सगळं झालेलं आहे, संप मिटलेला आहे. त्यामुळे आता लवकरच कोर्टाची केस सुद्धा तुमची संपून जाईल. त्यामुळे तुम्हाला आता काय जोर जोरात काय तयारीला लागायचं आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करून ठेवा.